नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहे DTDC courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर 8, बिल्डिंग नंबर 40, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त 1 रुपयांमध्ये झेरॉक्स, तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर 9321009388.
मोतीराम पाटील नगरात साचते गटाराचे पाणी. जागृत नागरिक मोनाली गणेश पाटील यांची तक्रार. KDMC अप्रभाग क्षेत्राच्या अटाळी रोड येथील मोतीराम नगर येथील रस्त्यावर गटाराचे सांडपाणी मोठ्या प्रमाणात साचत असल्याने येथील नागरिकांना दुर्गंधीचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत स्थानिक जागृत नागरिक मोनाली गणेश पाटील यांनी याबाबतची लेखी तक्रार अप्रभागात दिली असून वर्षानुवर्षे सुरू असलेल्या या त्रासाने स्थानिक नागरिक त्रस्त झालेले आहेत. KDMCने याबाबत तत्पर दखल घेत या दुर्गंधीच्या समस्येतून सुटकारा द्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.